पक्षाने आपलं नाव चंद्रपूरसाठी सुचवलेलं आहे, पण तिकीट कापलं जावं यासाठी आपण आग्रही आहोत. मला उमेदवारी मिळू नये यासाठी मीच प्रयत्न करतोय, हे वक्तव्य आहे महाराष्ट्राचे वनमंत्री आणि भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचं. एकीकडे राज्यामध्ये जागा वाटपावरून अगदी घमासान सुरू आहे. कोणाला उमेदवारी मिळणार, कोणाचा पत्ता कट होणार, कुठल्या जागा कुणाला जाणार यावरून अनेक जणांचे धाबे दणाणलेत. पण या सगळ्यात मुनगंटीवार यांच्यासारखे नेते मात्र उमेदवारीच नको अशी भूमिका मांडतायत. बरं, एकटे मुनगंटीवार नाही तर बावनकुळे, गिरीश महाजन, ashish shelar या नेत्यांना सुद्धा सध्या लोकसभेची निवडणूक लढवायची नाहीये अशा चर्चा आहेत. पण भाजपच्या महाराष्ट्रातल्या या नेत्यांना लोकसभा का लढवायची नाहीये? नेमका घोळ कुठे? पराभवाची भीती वाटतीये की आणखी काही कारण आहेत? समजून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा भाजपचे असे कोणते नेते आहेत जे लोकसभा नको म्हणतायत आणि का म्हणतायत ते पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपला देशामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन करायचंय, त्यासाठी 400+ चा नारा देण्यात आलाय. त्यातही महाराष्ट्रात असलेल्या दुसऱ्या क्रमांकाच्या 48 खासदारांचं बळ मोदींच्या पाठीमागे उभं राहावं यासाठी भाजपने कंबर कसली आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासूनच भाजपच्या हायकमांडनं महाराष्ट्रात मिशन 45चा नारा दिलाय. त्या दृष्टीनं अगदी प्रत्येक मतदारसंघात केंद्रीय मंत्र्यांचे दौरे सुद्धा झाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपच्या राज्यातल्या मोठ्या नेत्यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाणार हे स्पष्ट झालं. त्यातही पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, chandrashekhar bawankule, ashish shelar यांची नावं प्रामुख्यानं पुढे यायला लागली. पंकजा मुंडेंना जर लोकसभेची उमेदवारी मिळाली तर तो त्यांच्यासाठी राजकीय पुनर्वसनाचा भाग असणार आहे. त्यामुळे पंकजा मुंडे लोकसभेवर जाण्यासाठी इच्छुक आहेत हे त्यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. पण आता उमेदवारांची यादी जाहीर होण्यासाठी अगदी काही क्षण राहिलेले असताना मुनगंटीवारांनी मात्र उमेदवारी नको अशी भाषा केली आहे. यामागे काही महत्त्वाची कारणं आहेत. लोकसभेपेक्षा 6 महिन्यांनी होणारी विधानसभा लढवावी, ती जिंकावी आणि राज्यातच मंत्री व्हावं अशी अनेकांची इच्छा आहे. पण भाजपच्या श्रेष्ठींनी आदेश दिलाच तर लोकसभा लढवण्याशिवाय पर्याय नाहीये याची सुद्धा कल्पना या नेत्यांना आहे. धास्तावलेल्या नेत्यांमध्ये खुद्द प्रदेशाध्यक्ष बावनकुळे सुद्धा आहेत असंही मानलं जाते. ते नागपूर जिल्ह्यातले असले तरी त्यांना वर्ध्यातनं लोकसभा लढवण्यावर भाजपच्या श्रेष्ठी विचार करतायत अशी माहिती आहे. वर्ध्याचे खासदार असलेले रामदास तडस हे तेली समाजाचे आहेत. बावनकुळे सुद्धा तेली समाजाचे आहेत. तडस यांना पर्याय म्हणून बावनकुळेंच्या नावावरती विचार सुरू आहे. त्यांच्याबाबत काय निर्णय होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. पण याबाबत आता मुनगंटीवारांनी मात्र स्वतःला उमेदवारी नको अशी समोर येऊन भूमिका मांडली. पण अशीच काहीशी भूमिका शेलार, बावनकुळे, गिरीश महाजन या नेत्यांची सुद्धा असल्याचं सांगितले जातं. दिल्ली नको, आम्हाला महाराष्ट्रातच राहायचंय अशी भूमिका या नेत्यांकडून यायला लागली आहे. त्यामागचं पहिलं महत्वाचं कारण म्हणजे केंद्रामध्ये जाऊन फक्त राज्यमंत्रीपद किंवा काहीच मिळण्याची नसलेली शक्यता.
महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांमध्ये केंद्रात जाऊन यशस्वीपणे मंत्रिपद मिळवणारे आणि ते टिकवणारे एकमेव नाव म्हणून नितीन गडकरींचं उदाहरण दिलं जातं. नारायण राणे आणि पियुष गोयल हे जरी केंद्रामध्ये मंत्री असले तरी ते राज्यसभेचे खासदार, त्यामुळे लोकांमधून निवडून येण्याच्या क्रायटेरियामध्ये ते बसत नाहीत. पण हेच आपण बाकीच्या नेत्यांचं पाहिलं तर लोकसभेवर निवडून गेलेल्या महाराष्ट्रातल्या खासदारांची आजवर जास्तीत जास्त राज्यमंत्री पदावरती बोळवण झाली आहे अशी उदाहरणं दिसतात. आता सुद्धा महाराष्ट्रातनं खासदार असलेल्या भाजपच्या नेत्यांमध्ये एकटे नितीन गडकरी सोडले तर भागवत कराड यांच्याकडे अर्थ राज्यमंत्रीपद, भारती पवार यांच्याकडे आरोग्य राज्यमंत्रीपद, रावसाहेब दानवे यांच्याकडे रेल्वे, कोळसा, खाण या खात्याचं राज्यमंत्रीपद आहे. थोडक्यात महाराष्ट्रातनं दिल्लीमध्ये खासदार म्हणून गेल्यावर राज्यमंत्री पदाच्या पलीकडे आपली गाडी जाणार नाही याची कल्पना महाराष्ट्रातल्या या नेत्यांना आहे. कारण स्पर्धा खूप आहे, मिळालं तर राज्यमंत्रीपद नाहीतर काहीच नाही अशी परिस्थिती केंद्रातल्या महाराष्ट्रातल्या खासदारांची आहे. दिल्लीत जाऊन आपण टिकू शकू का याची सुद्धा अनेक नेत्यांना धास्ती आहे. महाराष्ट्रातले नेते हे दिल्लीमध्ये रमत नाहीत, ते राज्यातल्या राजकारणातच टिकतात असं नेहमी बोललं जातं. त्यामुळे दिल्लीला न जाता महाराष्ट्रातच राहूयात अशी अपेक्षा या नेत्यांची असल्याचं दिसतं. आता यातलं दुसरं महत्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातनं पूर्णपणे बाजूला जाण्याची असलेली या नेत्यांची भीती. महाराष्ट्रात आता सगळ्यात मोठा पक्ष हा भाजप आहे. मित्रपक्षांच्या साथीने राज्यामध्ये भाजपचं महायुतीचं सरकार असलं तरी 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपने महाराष्ट्रातली त्यांची ताकद दाखवून दिली आहे. आगामी काळात 24च्या विधानसभेत भाजपला राज्यामध्ये एखादी सत्ता आणायची आहे, तसं हायकमांडचंही स्वप्न आहे. अशा परिस्थितीत लोकसभेत निवडणूक लढवली, ती जिंकली आणि खासदार झालो तर महाराष्ट्रातल्या राजकारणातनं कायमचं आउट व्हायला लागण्याची भीती या नेत्यांना आहे. राज्यात निर्माण केलेली कार्यकर्त्यांची फळी, मतदारसंघात लोकांशी असलेला जवळचा कनेक्ट, राज्याच्या पातळीवर लोकांची कामं करण्याची सवय, या गोष्टी सुद्धा या नेत्यांना सोडाव्या लागू शकतात. बऱ्याचदा राज्यातनं दिल्लीला गेलेल्या नेत्यांना राज्यामध्ये पुन्हा बोलवलं जाण्याची शक्यता अगदीच कमी असते. त्यासाठी राज्यात सुद्धा त्या नेत्याचं तेवढं महत्वाचं काम आणि प्रतिष्ठा असायला पाहिजे. इतिहासात दिल्लीवरून राज्यात पुन्हा आलेल्या नेत्यांमध्ये शरद पवारांचं उदाहरण दिलं जातं. काही काळापूर्वी मनोहर पर्रीकर यांना सुद्धा दिल्लीतनं गोव्याच्या राजकारणात पुन्हा पाठवण्यात आलेलं. पण या नेत्यांमध्ये असलेली क्षमता, राज्याला असणारी त्यांची गरज ओळखूनच हे निर्णय झाले होते. आता मात्र आपण ज्या ज्या नेत्यांबद्दल चर्चा करतोय ते नेते जर एकदा खासदार झाले तर त्यांना पुन्हा महाराष्ट्रात संधी मिळण्याची शक्यता अगदीच कमी आहे. त्यातही त्यांना विधानसभेवरचा त्यांचा दावा सुद्धा सोडावा लागू शकतो. तिथे नवीन उमेदवार जे येतील ते त्यांच्याच मर्जीतले असतील का याची सुद्धा गॅरंटी नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी, इथल्या राजकीय परिस्थितीशी कनेक्ट तुटण्याची भीती या नेत्यांना निश्चित आहे. आता यातलं तिसरं महत्वाचं कारण ते म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या अपेक्षेवर कायमचं पाणी सोडायला लागू शकतं. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात भाजपला सध्या सुगीचे दिवस आहेत. 2014 ते 2019 ला वसंतराव नाईक यांच्यानंतर मुख्यमंत्री पदाचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचा नंबर लागला. पण नंतरच्या काळात सोबत आलेल्या शिंदेंना भाजपने मुख्यमंत्री केलं, फडणवीसांना उपमुख्यमंत्री केलं. आजही भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, आमदारांमध्ये आपलं बळ 105 आमदारांचं असूनही आपला मुख्यमंत्री नाहीये याची खदखद आहे. अशा परिस्थितीत 2024 मध्ये राज्यामध्ये भाजपचा मुख्यमंत्री बसावा यासाठी सगळेच प्रयत्नशील आहेत. भाजपचं हायकमांड नेहमी अनप्रेडिक्टेबल गोष्टी करतं. राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये अगदी चर्चेत नसणाऱ्या चेहऱ्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळाली हे सगळ्यांनाच माहिती आहे. अशा परिस्थितीत भविष्यात आपलाही नंबर मुख्यमंत्री पदासाठी लागू शकतो याची जाणीव महाराष्ट्र भाजपच्या अनेक नेत्यांना आहे. ashish shelar यांच्यासारखे नेते गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई भाजपच्या वाढीसाठी प्रयत्न करतात. भविष्यातला भाजपचा मराठा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मुनगंटीवार, महाजन, बावनकुळे हे नेते सुद्धा राज्यामध्ये आता मोठी संधी मिळेल अशी अपेक्षा नक्कीच बाळगून असतील. खरं तर केंद्रात गेल्यानंतर पुन्हा राज्यात येण्याची शक्यता फार कमी दिसते, कारण गडकरींसारखे नेते असतील किंवा विनोद तावडे असतील यांची सध्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती वर्णी लागण्याची शक्यता अनेकदा बोलून दाखवण्यात आली. मात्र हे नेते केंद्रातच खुश आहेत असं सुद्धा चित्र सध्या दिसतं. त्यामुळे हीच भीती सध्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना वाटतीये. थोडक्यात काय तर सध्या महाराष्ट्रात पोषक वातावरण असताना, भविष्यातली संधी असताना जर सध्या लोकसभेची उमेदवारी मिळाली, ती जिंकून आलो आणि खासदार झालो तर पुन्हा महाराष्ट्रात येण्याची संधी मिळण्याची शक्यता ही कमी होणार. महाराष्ट्राशी कनेक्ट तुटण्याची असलेली भीती यामुळेच हे नेते महाराष्ट्रात राहण्याच्या इच्छेत आहेत. यात फक्त उमेदवारी मिळाली, पराभूत झाले तरच पुन्हा विधानसभा लढवण्याची संधी या नेत्यांना मिळू शकते. पण या संदर्भातला जो काही निर्णय असेल तो भाजप हायकमांडचा असेल आणि तो या नेत्यांना मान्य करावा लागणार आहे हेही तितकंच खरंय. कारण आता राज्यातलं सरकार वाचवणं, 24ला महाराष्ट्रात विधानसभेला भाजपला जास्त जागा मिळवून देणं, याही पेक्षा निवडून येण्याच्या क्षमतेवर भाजपला जास्तीत जास्त खासदारांचं बळ देणं आणि मोदींना पंतप्रधान बनवणं हा भाजपचा अजेंडा आहे. त्यामुळेच राज्यातल्या अनेक नेत्यांच्या महाराष्ट्राबाबतच्या स्वप्नांचा यामध्ये चुराडा होणार हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच या नेत्यांना आता लोकसभेवर संधी मिळू शकते का? आणि त्यांना लोकसभेवर संधी मिळाली तर महाराष्ट्रातल्या भाजपचं नेतृत्व नेमकं कोण करेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.